नमस्कार, मी प्रसन्न जोशी. पुढारी न्यूजच्या मुद्दा लोकसभेचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेडच्या या मतदारसंघात ज्याच्याकडे महाराष्ट्राचं काय देशाचं लक्ष असणार आहे. सगळ्या मुद्द्यांना घेऊन आपण सुरू करूया मुद्दा लोकसभेचा. सगळ्यांसाठी टाळ्यांचा कडकडाट इकडेच्या उपस्थित लोकांसाठी, सगळ्या पाहुण्यांसाठी, सगळ्या राजकीय पक्षांसाठी आणि नांदेडकरांसाठी सुद्धा. देशमुख, विद्यार्थी प्रतिनिधी आणि सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते, सगळ्यांचं स्वागत. पुन्हा एकदा सगळ्यांसाठी टाळ्यांचा गजर जे मान्यवर इकडे जमलेले आहेत.
आतापर्यंत या नांदेडमध्ये युत्यांची सरकार आली, आघाड्यांची सरकार आली, देशाचे केंद्रीय मंत्रिपदापासून मुख्यमंत्रीपदापर्यंत पदे भेटली, पण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक मागासलेपण या नांदेड जिल्ह्यात आजही कमालीचं आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे सरळ सेवेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना बाहेर जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्रासाठी जावं लागले. दुसरी गोष्ट, या देश आज घडीला करंटमध्ये 2 राज्यसभेचे खासदार आहेत, 3 लोकसभेचे आहेत. CTET, त्यानंतर केंद्रीय नवोदय विद्यालय इथे 16 तालुक्यांचा विस्तार होऊ नये, अद्यापर्यंत स्थापन नाही. IT park उभे करू शकले नाहीत. इथल्या रोजगाराच्या साठी इथल्या रोजगार युवकांना हजारो किलोमीटरवर पायपीट करावी लागते. खूप मोठ्या प्रमाणावर दुर्दैव आहे. आणि दुसरी बाब, या बीजेपी सरकारच्या काळामध्ये अनेक वर्षापासून गोरगरीब शेतकरी आईबापांनी स्वप्न बाळगलं होतं, माझा भावड्या 10-10 वर्षाचा संघर्ष संपून यंदा तलाठी होईल, पण लबाडांनी जागा विकून खाल्ल्यात.
आपण एक मुद्दा आहे का, मोठ्या प्रमाणात पेपर सुद्धा फुटतात, त्याच्या सुद्धा प्रतिक्रिया येतात. आता मी लोकांकडे येणार आहे, इथून सुरू करतो. एमआयएम के आपकी तरफ भी आऊंगा, बिलकुल आऊंगा. बोला, पुढे येतो, सगळ्यांकडे येतो आता इकडे.